राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाण यांनी काही दिवसांपूर्वी छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील यांच्यावरती हल्ला केला होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरज चव्हाण यांचा युवक प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा सुद्धा घेतला होता. पण त्यांची आता पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड झाली आहे. निवड होताच नांदेडमध्ये छावाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्यांनी ITI चौकात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून निषेध केलाय.
राष्ट्रवादी मंत्र्यांचं करायचं काय? राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचं करायचं काय? तटकऱ्यांचं करायचं काय? तटकऱ्यांचं करायचं काय? सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सूरज चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अण्णासाहेब जावळे, आम्ही तुमचे मावळे. अण्णासाहेब जावळे, आम्ही तुमचे मावळे. अजित पवार, अजित पवार.
चे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांना निवेदन, शेतकऱ्याच्या मागणी संदर्भात निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांच्यावर राष्ट्रवादीचा गुंड जे आहे समजा सूरज चव्हाण यांनी अमानुषपणे असा त्यांच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याचा निषेध संपूर्ण महाराष्ट्रभर केल्यानंतर आणि स्वतः पक्षाचे प्रमुख अजितदादा यांनी त्यांना पक्षातून हकालपट्टी करून पक्षाच्या कुठल्याही संविधान पदावर ठेवणार नाही असा शब्द दिला, परंतु अजितदादांनी शब्द न पाळता उलट त्यांना पदोन्नती दिली. या गोष्टीचा निषेध म्हणून या ठिकाणी सकल मराठा समाज व शेतकरी पुत्र व अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष यांचा पुतळ्याचं दहन करून, यांना जोडेमारो आंदोलन करून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये अखिल भारतीय छावा संघटना राष्ट्रवादीचा कुठलाही कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये होऊ देणार नाही. या कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय छावा स्वस्थ बसणार नाही आणि सळो की पळो करून सोडणार आहोत.